नमस्कार, माझे नाव सौ सुरभी मालपुरे, वय एकतीस, ठिकाण घाटकोपर, मुंबई. अनुराधाताईंच्या मनाच्या श्लोकांचे व्हिडिओ मी सगळ्यात पहिले पाहिले अकरा महिन्यांपूर्वी गर्भसंस्कार म्हणून. तेव्हाच मला सगळ्यात जास्त श्लोक आवडला होता तो म्हणजे श्लोक क्रमांक अकरा. आज माझं बाळही आहे अकरा महिन्यांचं. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूची शोधून पाहे, मनात वांचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले, जय जय रघुवीर समर्थ. श्लोकाच्या निरूपणाची सुरुवातच ताईंनी किती सुंदर केली आहे. आयुष्य म्हणजे असतात दिवसांची काही पानं, त्याच्यावर आपल्यालाच लिहायचं असतं जगण्याचं गाणं किंवा रडगाणं. आणि तेव्हाच माझ्या आयुष्यामध्ये आलं एक सुंदर गोजिरं हसरं गाणं. आणि या हसऱ्या गाण्याने माझा वैवाहिक जीवनाकडे बघायचा दृष्टिकोन बदलला. अगस्त्य नामक गाण्याचे सुंदर सूर माझ्या आयुष्यात मधुरता घेऊन आले. प्रपंच करत असताना परमार्थ कसा साधायचा हे फक्त वाचून माहिती होतं, पण ते अंमलात कसं आणायचं हे शिकण्यासाठी तशा परिस्थितीत ईश्वराने मला आणलं. म्हणतात ना रिअल लाईफ एक्झाम्पल, तसं काहीतरी म्हणूया. आणि जसं ताई म्हणाल्या तसं परिस्थितीकडे बघायचा दृष्टिकोन बदलला की परिस्थिती बदलते आणि जगणंही बदलतं. तसंच अगस्त्य आला आणि माझा दृष्टिकोन बदलला. आणि ह्याचं चालतं बोलतं उदाहरण ताईंच्या व्हिडिओमध्ये जे आपण पाहिलं सगळ्यांनी ते म्हणजे आर जे अनघा मोडक. त्यांनी सुद्धा निरूपणामध्ये किती सुंदर सांगितलं आहे, आपल्या प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला शोधायची असतील तर ती कशी शोधूया? नुसतंच मनाला विचारून नाही, तर विचारी मनाला विचारूया. आणि असं जर आपण केलं तर आपल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला नक्कीच सापडतील. आणि आता मीही संकल्प केलाय, कोणतीही परिस्थिती आली तरी त्यातून मी स्वतःला परिपक्व बनव परिपक्व बनवण्याचा प्रयत्न करणार, सुंदर बनवण्याचा प्रयत्न करणार आणि लखलखीत बनवण्याचा प्रयत्न करणार. आणि यासाठीच माझ्या मनाच्या विचारांची बैठक आणि साठा हे नेहमी सकारात्मक ठेवणार. कारण अनुराधा ताई म्हणाल्या तसं, जसा आपल्या विचारांचा साठा तसं जग आपल्याला दिसतं. म्हणूनच मी नेहमी आनंदी आणि सुखी राहण्याचा प्रयत्न करणार, आजूबाजूच्यांना आनंदी करण्याचा प्रयत्न करणार आणि जे जे माझ्याकडे ईश्वर कृपेने आहे त्या सगळ्याबद्दल मी दररोज कृतज्ञता व्यक्त करणार. प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीला परीक्षा समजून सकारात्मक दृष्टीने बघून उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न करणार. अनुराधा ताईंची जशी इच्छा आहे तशीच माझीही इच्छा आहे, सगळ्यांनी सुखी व्हावे, आनंदी व्हावे आणि त्यासाठी एक छोटीशी प्रार्थना म्हणून थांबते. हे ईश्वरा, सगळ्यांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सगळ्यांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सगळ्यांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. धन्यवाद.